जय श्रीकृष्ण माऊली. श्रीकृष्णाला देवी निघाल्या होत्या, आपल्याला माहिती आहे. श्रीकृष्णाला देवी निघाल्या यशोदा तळमळी. श्रीकृष्णाला देवी निघाल्या यशोदा तळमळी. कुठवर जप्ती करू रे तुला सावळ्या वनमाळी. काल संध्याकाळी अंगणी खेळतशे मोहन. काल संध्याकाळी अंगणी खेळतशे मोहन. फन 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 ताप चढली आज पहाटपासून. घरात येते दारात जाते जीव झाला येडा पिसा. शेजारणीला घेते बोलावून या ग बयानो बसा. श्रीकृष्णाला देवी निघाल्या या देवीचा रंग कसा. लवतो डावा डोळा नाही लागत भरवसा. घरात येते दारात जाते जीव झाला येडा पिसा. गोकुळ नगरी उदास झाली मोतियाच्या घोसा. श्रीकृष्णाला देवी निघाल्या यशोदा तळमळी. कुठवर जप्ती करू रे तुला सावळ्या वनमाळी. पोटावरती 11 निघाल्या त्या दिसतात करार. गळ्या भोवताली 7 निघाल्या कंठी शोभतो हार. पोटावरती 11 निघाल्या त्या दिसतात करार. गळ्या भोवताली 7 निघाल्या कंठी शोभतो हार. दोघालावर 2 निघाल्या तिसरी निघाली कपाळी. तिसरी निघाली कंपाळी. कुठवर जप्ती करू रे तुला सावळ्या वनमाळी. घरात येते दारात जाते जीव झाला येडा पिसा. गोकुळ नगरी उदास झाली मोतियाच्या घोसा.
श्रीकृष्णाला देवी निघाल्या यशोदा तळमळी. कुठवर जप्ती करू रे तुला सावळ्या वनमाळी.